नमस्कार मित्रांनो, मी अंकुश जायबे आणि आपण पाहत आहात मातोश्री गोट फार्म. आज बुधवार किनगावच्या बाजारात आलेले आहोत मित्रांनो शेळी खरेदी करण्यासाठी. तर पाहू शकता आपण किनगावचा बाजार. राम राम मामा, राम राम. पिले आपले आहेत का? काय भाव दिले पिले? कोणचे पिले आहेत हे का? राम राम मामा, कोणत्या शेळ्या आपल्या? काय भाव सांगाले? ह्या पहा मित्रांनो, वीस हजाराने नग याप्रमाणे सांगत आहेत. पाच शेळ्यांचा लॉट आहे मित्रांनो. लातूर जिल्ह्यातील उत्कृष्ट बाजारपेठ आहे मित्रांनो किनगाव बाजारपेठ. दर बुधवारी बाजार भरतो. अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.